हॅलो, सध्या ब्युटी इंडस्ट्रीमध्ये ब्युटी मार्केटमध्ये वादाचा विषय चालू आहे, ते आहे हायड्रा फेशियल आणि हायड्रा मशीनबाबत. त्या विषयावरती सायंटिफिक, टेक्निकल आणि मॅकॅनिकल ह्या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार. तुमच्या मनातले हायड्रा फेशियल आणि हायड्रा मशीनबद्दलचे सगळे समज गैरसमज नक्की सॉल्व्ह करायचा मी प्रयत्न करते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मशीनचे प्राइजेस. येस, ब्युटी लेवलवरती आता सध्या मार्केटमध्ये बेसिक मशीन जे सुरू होतं ते 10,000ला पण आहे, 30,000ला पण आहे, 1 लाखाला पण आहे, 3 लाखाला पण आहे, 5-5, 10-10 लाखाला पण हे मशीन्स आहेत बरं का. सगळ्यात महत्त्वाचं, ब्युटी कॉस्मेटिक कॅटेगरी वेगळी येते, ब्युटी अस्थेटिक कॅटेगरी वेगळी येते, मेडिकल टर्म्समधल्या स्किन क्लिनिकल कॅटेगरीज वेगळ्या येतात. त्यामुळे ह्या मशीनचे व्हेरिएशन्स आहेत बरं का. म्हणजे नक्की कोणतं मशीन वापरलं म्हणजे हायड्रा फेशियल होतं, हा सगळ्यात मोठा आत्ता क्लायंटच्या मनातला पण गैरसमज आहे. पार्लरमध्ये, ब्युटी क्लिनिकमध्ये पण हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. नुसते घेतले प्रॉप आणि स्किनवरती फिरवले, धडाधड धडाधड फिरवले म्हणजे हायड्रा फेशियल झालं, LED mask ठेवला चेहऱ्यावरती, 10 मिनटं लाईट दिला म्हणजे हायड्रा फेशियल झालं. खरं तर असं नाही आहे. कोणता प्रोब्स स्किनच्या कोणत्या लेअरवरती काम करतो, याच्यातनं पास होणारे इलेक्ट्रिक वेव्स स्किनच्या सेल्सवरती कसे काम करतात, कोणता इलेक्ट्रोड कोणत्या स्किनच्या लेअरपर्यंत डीप होतो, कोणता स्किनचा इलेक्ट्रोड कोणत्या स्किनच्या प्रॉब्लेमवरती काम करतो, कोणता प्रोडक्टसोबत तो काम करणार आहे, त्याच्यात कोणते मॅग्नेटिक वेव्स आहेत, ते किती इम्पल्स देतात, किती वेळ द्यायचे, कोणत्या लेअरपर्यंत त्याला पेनेट्रेट करायचं, एवढं सगळं नॉलेज तुम्हाला माहिती आहे का? कोणता लाईट कोणत्या स्किनवरती काम करतो, कोणत्या लेअरपर्यंत तो पेनिट्रेट होतो, हे पण तुम्हाला माहिती पाहिजे बरं का. मग बेसिक मशीन असू दे, ॲडव्हान्स मशीन असू दे, सुपर ॲडव्हान्स मशीन असू दे, सगळ्यात महत्त्वाचं आहे ते आहे नॉलेज. आणि सगळ्यात महत्त्वाचं वाईट काय वाटतं माहिती आहे, मशीनच्या कंपनीला तर ते मशीन विकायचं आहे, पण ते कोणाच्या हातात जातं त्यांना त्याच्याशी काही फरक पडत नाही. मशीन असं असं वापरा, 5-10 मिनटं वापरा, हा इलेक्ट्रोड अशा पद्धतीने काम करतो, एवढं ते डेमॉन्स्ट्रेशन देतात. त्याच्यामध्ये माझ्या मैत्रिणी हायड्रा फेशियल करायला सुरुवात करतात. हा खूप खूप भयंकर विषय बनलेला आहे आत्ताचा. म्हणजेच अर्धवट नॉलेज आहे. आणि आत्ता मार्केटमध्ये ब्युटी पार्लर्समध्ये साधं ज्यांचं बेसिकसुद्धा झालेलं नाही की 10-15 दिवसाचं महिन्याचा कोर्स झाला आहे, पार्लर सुरू केल्यानंतर त्यांनी आता हायड्रा फेशियल सुरू केलेलं आहे. क्लायंटसाठी पण मी सांगते, ज्यांच्या हातात तुम्ही चेहरा देताय त्यांचा एक्सपिरियन्स बघा, ती क्वालिटी बघा, ती हायजीन बघा. सगळ्यात महत्त्वाचं स्किन हा खेळ नाही आहे बरं का. दुसरं मी असं सांगेल, क्लायंटचं पण चुकतं बरं का, कारण का क्लायंटला कमीत कमी पैशांमध्ये जास्तीत जास्त लक्झरियस ट्रीटमेंट पाहिजे असते. लक्झरियस ट्रीटमेंटमध्ये जाणारे ट्रीटमेंट आहे त्या आहे हायड्रा फेशियल. त्यामुळे हायड्रा फेशियल जर तुम्ही करायचे विचारत आहात आणि जिथे तुम्ही जाणार आहात त्यांचं क्लिनिकल नॉलेज, ब्युटी नॉलेज नक्की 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 बघा.